नवयुग मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला नवरात्रोत्सव अतिशय उत्साहात सुरू आहे. नगरसेविका सौ स्नेहा आमरे आणि भाजपचे उपाध्यक्ष श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. दररोज विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत काल गुरुदत्त महिला भजनी मंडळ यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत महाराष्ट्रीयन सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस स्वरश्री ऑर्केस्ट्राच्या कलाकारांनी हे कार्यक्रम सादर केला. या निमित्ताने मोठ्या संख्येने भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. यावेळेस श्री शंकर पवार, संस्थापक श्री रमेश आमरे, कार्याध्यक्ष सौ स्नेहा आमरे, श्री मनोज सिंग आदी मान्यवर उपस्थित होते.
नवरात्र उत्सव देवीचं काल आगमन झालेलं आहे आणि पहिल्याच दिवशी माननीय देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी जे आपल्याला मा- मा- मराठी भाषेची राज अभिजात राज्य दर्जा मिळावा ही गेल्या अनेक वर्षाची मागणी होती, ती काल त्यांनी पूर्ण केलेली आहे. म्हणून आम्ही सगळे म- मराठी भाषिक जे महाराष्ट्रातले लोक राहणारे आहोत त्यांनी आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असंच त्यांनी कार्य करावं आणि सर्वांना न्याय द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आज तुम्ही बघाल इथे आज अ, नवीन मित्रमंडळातर्फे भजन होतं, त्याच्यानंतर डोंबिवलीवरनं ऑर्केस्ट्रा आलेला, त्यांनी खूप सुंदर अशी गाणी सादर केली आणि लोकांचा त्यांना भरभरून प्रतिसाद दिला.
देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र.